हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत साडेसात. माझं सकाळचं जे रुटीन असतं ना, morning routine, ते सगळं झालेलं आहे. आणि रात्रीच मस्त असं किचन वगैरे सगळं मी क्लीन करून ठेवते, त्याच्यामुळे सकाळचं काही टेन्शन नसतं. मस्त सुटसुटीत किचन स्वच्छ असतं, त्याच्यामुळे ना स्वयंपाक करायला पण भारी वाटतं. आणि आता चपाती बनवून घेणार आहे. आणि कालची क्लिप होती एक माझ्याकडे, त्या म्हणजे चिऊ आमच्याकडे आलेली आहे, बहिणीची मुलगी, तुम्हाला मी सांगितलंच कालच्या व्हिडिओमध्ये. तर ते गेलेले आहेत बाहेर गुजरातला आणि ती क्लिप घेतलेली होती मी, पण ती क्लिपच आता मला सापडत नाही, डिलीट झाली की काय झालं काय समजेना. बॅकअप घेतला तरी पण काही येत नाही ते. तर ते काल सकाळी गेलेले आहेत आणि मग सकाळी गेले म्हटलं संध्याकाळपर्यंत येतील, त्याच्यामुळे ना मी दोन टायमाचंच मळून ठेवते पीठ, सकाळ आणि संध्याकाळ होईल असं. पण रात्री काय ते आले नाही ना, आत्ता येतात सकाळी, आता म्हणजे आठ वाजू आठ साडेआठपर्यंत पोहोचेन असे बोलता येते. त्याच्यामुळे रात्री काही चपाती बनवल्या नाही, प्रियांश आणि आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळे आम्ही दोघांनी डाळ भातच खाल्ला. आणि आता चपाती बनवून घेत आहे. तर पिठाचे गोळे वगैरे बनवून सगळं मी डब्यामध्ये ठेवलेलं, म्हटलं आलं की गरम गरम चपात्या फक्त बनवायच्या, तर ते काय आलेच नाही, त्याच्यामुळे मी आत्ता बनवते. तर चला आता चपाती वगैरे करून घेते आणि व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आणि आज मी बनवणार आहे गावच्या पद्धतीने चिकनचं सुकं आणि चिकनचा रस्सा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe करायला अजिबात विसरू नका. तर आणि आता चिऊ आलेली आहे गुजरातवरून. चिऊ हे आणि ही चिऊची मैत्रीण हे तिघं पण गेलेले होते, तर सुंद मुंद होऊन आलेले आहेत, नुसता आळसात बसलेत येऊन, बोलतेत रात्रभर झोप नाही काय नाही. पियू पण आज लवकर उठलाय आणि पियू बघा कसं ते आले आल्या लगेच त्यांचं दोघांचं चाललंय आपली मजा मस्ती. आणि चिऊला करायचं आहे हेअरकट, तर ठीक आहे म्हटलं करूया चावया. घरातले कामं वगैरे सगळे जरा आवरते. आता वाजलेले आहेत बघा साडेसात वाजून गेलेले आहेत, साडेसात वाजून दहा मिनटं झालेलं आहे. तर चला आता बाकीचं पण थोडंफार काम आहे ते करून घेते.
आणि आता नाश्त्याला म्हणतायत की पोहे बनव. चपाती भाजी बनवलेली आहे मी, तरी पण बोलतायत की आता चपाती भाजी नको, सकाळ सकाळ आम्हाला पोहे पाहिजे. तर त्याच्यामुळे मी आता पोहे बनवायला लागले. तर पोहे पण संपलेले होते, मग जाऊन घेऊन आले पोहे वगैरे. शेव आणलेली आहे, पोह्यावरती असं शेव वगैरे टाकून जरा मस्त असं. तर चला आता पोहे बनवून घेते, ह्याला नाश्ता वगैरे देते. नंतर मग बाहेर जाणार आहे हेअरकट करायला चिऊचा, तेव्हा मग येताना चिकन वगैरे घेऊन येईल. चिऊ बसलेली आहे इथे हेअरकट करण्यासाठी. तोपर्यंत मी चिकन वगैरे घेतलेला आहे आणि चिकनला लागणारं सामान असतं ते आता घेते आणि नंतर मग घरी गेल्यानंतर आपण बोलूया. चिकन घेऊन आली, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक कांदा मोठा बारीक कट करून घेतलेला आहे आणि आज जे चिकन बनवणार आहे ते आपण गावच्या पद्धतीने बनवणार आहे. आणि तेल घेतलेलं आहे दोन पळी, एक तमालपत्र टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि एक कांदा आहे बारीक कट करून घेतलेला तो टाकलेला आहे. कांदा चांगला मस्त असा भाजून घ्यायचा आहे, चांगला असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चिकन. तर चिकन आहे ते आपल्याला कांदा आणि तेलामध्येच परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. चिकन जे असतं त्याला मीठ जास्त लागतं, त्याच्यामुळे दोन चमचे टाकलेले आहेत. आणि हळद टाकलेली आहे अर्धा चमच्यावरून, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे जे चिकन आहे ते तेल, मीठ, हळद, कांदा ह्याच्यामध्येच आपल्याला एक चांगलं पाच मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. आणि चिकनला कसं अंगचं पाणी असतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी टाकायची बिलकुल पण गरज नाही. चिकनला भरपूर असं अंगचं पाणी असतं, प्लस आपण मीठ पण टाकतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पाणी सुटतं. तर एक चांगलं पाच मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेल कांद्यामध्ये चिकन. तर बघू शकताय पाणी पण सुटलेलं आहे. आता झाकण लावून आपण याला अंगच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. चिकन आहे ते वीस मिनिटामध्ये शिजतं. आणि आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे दोन बारीक कट करून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, खोबरं आणि खडा मसाला घेतलेले आहेत सगळे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे ती वेगळी बनवायची आहे. तर चला आता हा जो मसाला आहे ना मी भाजून घेणार आहे आणि नंतर मग आपल्याला बारीक करायचा आहे. मसाल्याची तयारी करूपर्यंत इकडे चिकन पण अंगच्या पाण्यामध्ये मस्त असं शिजलेलं आहे. आणि आता हे अळणी चिकन आहे ना, हे पियूला जास्त आवडतं, त्याच्यामुळे पियूसाठी मी आता काढून ठेवते हे चिकन. तो काय असं रश्श्यामधलं वगैरे खात नाही, हे अळणी असतं तेच चिकन फक्त खातो. आणि मसाला आता भाजून घेतलेला आहे आणि आता मस्त असा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. मिक्सर पण आपला खराब झाला आहे, बाजूवाल्यांचा मिक्सर आणला आणि मग मसाला वाटलेला आहे. आणि आता सर्वात आधी रस्सा बनवून घेऊया. तर त्यासाठी मी दोन पळी तेल घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता टाकायचे आहे मसाला, आपला घरचा मसाला आहे घाटी मसाला, तो तेलामध्ये परतून घ्यायचा. तर गावी ना असा मसाला तेलामध्ये परतून घेतात. तेलामध्ये असा मसाला परतून घेतला ना चांगला छान असा कट येतो, त्याच्यामुळे तेलामध्ये चटणी टाकतात हे. तर आम्ही चटणीच बोलतो ह्याला. तर हा आहे तो घाटी मसाला आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे अद्रक लसूणची पेस्ट, तर अर्धी टाकलेली आहे ह्याच्यामध्ये, एक चमचा असेल एवढी टाकलेली आहे.
आणि आता अद्रक लसूण आणि आपली घरची चटणी आहे ती तेलामध्ये छान अशी परतून झाल्यानंतर अर्धा मसाला मी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये रस्सा बनवण्यासाठी आणि अर्धा मसाला आहे तो आपलं सुक्कं बनवण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर चांगला मसाला मस्त असा परतून घेतल्यानंतर मग चिकन मसाला टाकलेला आहे, एक चमचा होईल एवढा अंदाजे टाकलेला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला पण एक चमचा होईल एवढंच अंदाजे मी टाकलेला आहे. एवढेच मसाले आपण टाकलेले आहे ह्याच्यामध्ये आणि खूप छान आणि मस्त असा झणझणीत रस्सा झालेला होता, तर तुम्हाला समजेलच पुढे जाऊन. आणि आता अर्ध चिकन आहे ते मी रश्श्यामध्ये टाकलेलं आहे आणि अर्ध चिकन आहे ते सुक्यासाठी ठेवलेलं आहे. आणि मी तुम्हाला ना एकदा एक व्हिडिओ पण शेअर केलेला आहे की अर्धा किलो चिकनमध्ये सुक्कं पण कसं बनवायचं आणि रस्सा पण कसा बनवायचा, तर तो व्हिडिओ मी एंडला स्क्रीनला अटॅच करते. आणि आता चिकन पण आपलं मस्त असं मसाल्यामध्ये परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे गरम पाणी. गरम पाणीच टाकायचं, त्याच्यामुळे ना खूप छान असा कट येतो. गरम पाणी आणि चटणी आहे ना आपली ती तेलामध्ये परतून घ्यायची. मस्त असा गावच्यासारखा झणझणीत कटवाला रस्सा तयार होतो. वरून थोडंसं मी ह्याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, मीठ थोडंसं कमी वाटलं मला म्हणून, आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर चेक करून घेतलं पहिल्यांदा आणि नंतर मग मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर पहिल्यांदा चेक करा, कारण का आपण मिठामध्ये आपण चिकन शिजवून घेतलेलं होतं. आणि आता झाकण लावून फक्त दोन तीन मिनटं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. आणि आता दोन तीन मिनटानंतर बघताय मस्त असं झणझणीत आपलं गावचं तांबडा रस्सा तयार झालेला आहे. कट बघू शकताय कसा आलाय. तर कट येण्यासाठी चटणी आहे ती तेलामध्ये परतायची आणि गरम पाण्याचा वापर करायचा, तेव्हा असा कट येतो. आणि आता चिकनचा सुक्कं बनवून घेऊया आपण. आणि त्यासाठी मी घेतलेला आहे तेल एक चमचा आणि त्याच्यामध्ये एक चमचा चटणी टाकलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. चटणी आणि अद्रक लसूणची पेस्ट मस्त अशी तेलामध्ये परतून घेतली. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे मसाला, जो आपण मसाला बनवलेला होता तर तो सगळा आता मी ह्याच्यामध्ये टाकून देते. आणि चांगला मस्त असं दोन तीन मिनटात आपल्याला हा मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. जास्त पण काय एवढी परतायची गरज नसते, कारण का आपण मसाला जो आहे तो भाजून घेतलेला आहे. फक्त तेलामध्ये आपल्याला दोन तीन मिनटंच परतायचा आहे. आणि वरून थोडंसं गरम मसाला आणि चिकन मसाला टाकलेला आहे. आता हा मसाला पण आपल्याला चांगला मस्त असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आता मसाला आहे तो चांगला शिजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचा आहे चिकन. तर चिकन आता मी सगळंच टाकून दिलेलं आहे ह्याच्यामध्ये. चिकन चांगलं मसाल्यामध्ये मिनिटभर परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग अशी चव अशी म्हणजे बिघडते ह्याची. तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे चिकनचा रस्सा. जो आपण चिकनचा रस्सा सर्वात आधी बनवून घेतला ना तो रस्सा आता आपल्याला चिकनमध्ये टाकायचा आहे. तर तीन चमचे मी रस्सा टाकलेला आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे ना तेवढं तुम्ही चिकनचा रस्सा ह्याच्यामध्ये टाका. आणि वरून टाकायची आहे कोथिंबीर. आणि मीठ थोडंसं कमी वाटतंय मला म्हणून मी थोडंसं मीठ आता टाकलेलं आहे. मस्त असं परतून घेतलं परत एकदा. आणि आता झाकण लावून फक्त दोन तीन मिनटं असं कमी गॅसची फ्लेम करून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत किचन वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि आता तुम्हाला दाखवते चिकनचं सुक्कं कसं झालेलं आहे ते. तर बघू शकता मस्त असं चिकनचं सुक्कं झालेलं आहे. आणि आता जेवण करून घेतो. आणि प्रियांश बघा काय बोलायला लागलाय.
लाईट फीस फक्त शंभर रुपयाला.
आणि ते पियूचे पप्पा आहेत ते साफ करायला लागलेत फिश टँक. तर त्याचंच घेतलंय ते काय काय लाईट पंप वगैरे, तो विकत बसलाय तो. आणि आपले मासे जे आहेत ते तीन मेलेले आहेत, सहा आणलेले होते तर त्यातले तीनच राहिलेले आहेत. तर चला आता पियूचं स्कूलचं पण टाईम होत आलेला आहे, तर त्याला पहिल्यांदा चारून घेते. तर पियूला असं आळणी चिकन आणि फक्त चिकनची अशी ग्रेव्ही खातो, तर त्याला चारून वगैरे झालं. नंतर मग पियूला आम्ही स्कूलमध्ये सोडायला आलेलो होतो. तर येताना चिऊ आणि तिची मैत्रीण आणि मी आम्ही तिघं पण आलेलो आहे. नंतर मग येताना इथं नदीवरती आलेलो आहे. तर हा जो आहे तो नवीन ब्रिज बांधलेला आहे, तर इथं आलेला आहे. तर बघू शकता ही आहे आमची इथली बदलापूरची नदी, उल्हास नदी असं नाव आहे ह्याचं. तर इथं थोडंसं आम्ही थांबलो जरासं, म्हणजे फोटो वगैरे काढले, रील्स वगैरे बनवले आणि नंतर मग आम्ही घरी गेलो. आणि आता जेवायला घेतलेलं आहे चिकनचं सुक्कं, चिकनचा रस्सा आणि चिवनं कांदा आहे ना हा खूप छान बनवलेला, त्याच्यामध्ये मीठ तिखट वगैरे टाकून लिंबू वगैरे खूप छान लागत होतं ते. तर चला आता जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर मग सगळ्यांना हवं आहे लिंबू पाणी, तर लिंबू पाणी बनवलेलं आहे. तर असं नॉनव्हेज वगैरे काय असलं ना तर हे प्रियांच्या पप्पाला तर लागतंच लागतं लिंबू पाणी, नाहीतर मग थंड आण म्हणतात ते. तर चला आता लिंबू पाणी वगैरे पिऊन घेते आणि एडिटिंगचं काम बाकी आहे, तर एडिटिंग वगैरे आता करून घेणार आहे. आणि हे पण सकाळी आलेत ना लवकर आणि प्रवास वगैरे झालेला आहे त्याच्यामुळे थकले, तर हे आता आराम करत करतील आणि मी एडिटिंगचं काम आहे राहिलेलं थोडंसं, तर ते करून घेते. आणि आता हे सगळे उठलेले आहेत एक एक झोप काढून. आणि चिव बोलते मी कॉफी बनवते तुझ्यासाठी, तर ती फेसवाली कॉफी आहे ना ती बनवायला लागली. तर त्याला ब्लेंडर लागतं, तर ब्लेंडर काय आपल्याकडे नाही आहे. तर तिनं आयडिया काय केली तर बॉटलमध्ये साखर आणि कॉफी आणि थोडंसं पाणी टाकून असं हलवून घेतलं आणि त्याचा मस्त असा फेस झालेला आहे. तर मस्त अशी तिनं घरगुतीच अशी फेसवाली कॉफी बनवली. तर फेस बघू शकताय कसा आलेला आहे. असं असं शेक करतात ना तसं करून घेतलं तिनं बॉटलमध्येच टाकून, तर खूप छान असं मस्त अशी कॉफीची टेस्ट पण होते आणि असे फेस वगैरे असं वरती आलेलं ना खूप छान आणि मस्त वाटत होतं. तर ह्याच्यामध्ये पण थोडीशी ना साखर तिनं परत आणि ॲड केलेली आहे. तर या सगळेजण कॉफी प्यायला तुम्ही पण. नंतर मग आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो आहे, कारण का उद्या ना चिव जाणार आहे, तिला पाणीपुरी खूप आवडते, त्याच्यामुळे ना आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहे. तर इथं ना प्रियांशला हे खाऊचं दुकान दिसलेलं आहे त्याचं, तर ते सगळं काय काय मागा लागलं, हे पण पाहिजे, हे पण पाहिजे. त्याला इथलं जेवढं दिसतंय ना त्यातलं सगळंच त्याला पाहिजे होतं. नंतर मग थोडीशी शॉपिंग वगैरे चिवणं वगैरे केली आणि मग ताईला हवे होते खेकडे, तर खेकडे घेऊन आलेले आहेत. चिंबोरे आहेत, ह्या शेतातल्या चिंबोऱ्या आपण जे बनवलेल्या होत्या ना त्याच आहेत. नंतर मग ह्या सगळ्या मी साफ वगैरे करून घेतल्या आणि हे चिव घेऊन जाणार आहे. ताईला खूप आवडतात खेकडे, त्याच्यामुळे ना हळद मीठ आणि तेल टाकून फक्त याला परतून घेतलेला आहे. मसाला कुठलाच टाकलेला नाही, मसाला टाकला तर ते खराब होतं, त्याच्यामुळे हळद मीठ कांद्यामध्येच परतून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं आणि हे सकाळी मग चिव जाताना घेऊन जाईल. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट subscribe करायला विसरू नका.